कलर भारी आलाय बघ.
बघू शकताय म्हणजे एकदम कलर लाल आलाय. आमचं गावठीच मसाला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत असा. आणि पावसाची सुरुवात तर झालेलीच असा आणि आजचा व्हिडिओ खूप खास असा, कारण का आज आम्ही बनवतो कौल chiken fry. कारण का पूर्ण दिवसभर आमच्याकडे पाऊस असा आणि पावसाचं वातावरण पण असा, तुम्ही बघू शकता. आज रात्री पण भरपूर पाऊस लागा शकता, ही पण शक्यता असा आणि पाऊस तर चालू असा. तर मुंबईकरा सगळी इली आहेत आमच्याकडे, छोटो बाबू पण असा, त्याच्यासाठी आज ह्यो स्पेशल बेत केलो कौल चिकन फ्रायचं. तर आता आम्ही इलो जुन्या घराकडे. तर जुन्या घर आमचा थंय असा पुढे, तर थंय आमका कौला घेवची आहेत दोन, कारण काय रात्र होऊच्या अगोदर कौला स्वच्छ धुवून घेतलो, कारण काय उशीर जायत परत येऊन शोधतलो होय म्हणून थैली कौला घेतो. चला तर बघूया कसा होता काय व्हिडिओ, आमका पूर्ण माहीत नाही, आपण बघूया कसा होता, कारण मी पहिल्यांदा ट्राय करतो. तर चला जाऊया. तर मंडळी हाय बघा, हे कौला आहेत आमची ह्या जागेवर. दाखव जरा इकडची कौला. तर हयली आम्ही दोन कौला घेतो, दोनच कौलांवर ट्राय करतो, कारण काय पहिल्यांदा ट्राय करतो आम्ही. हे बघा ही कौलं आता आमच्या इकडची, पहिल्यांदा स्वच्छ धुवची लागते, कारण काय पावसामुळे ना भरपूर घाण झाली आहेत.
आणि खराब पण झाली आहेत भरपूर.
सोबत माझी बहीण पण हा मुंबईवरनं जी इली आहे ती. ये ग प्रणाली इकडे. तर म्हणजे पहिल्यांदा धुवून घेऊया कौला, पूर्ण एकदम हे झाली आहेत, जड झाली आहेत पाण्यात. घासूची पण लागतील ना गो. तर मंडळी अजून काहींची स्वच्छ जाऊक नाही, घासूची लागतली आहेत जरा. तर बघू शकता हा असा आमचा जुना घर. तर मंडळी स्वच्छ धुवून घेऊया अगोदर. ते माका काय कौला स्वच्छ जायनात म्हटलं ह्याच्याचकडे देऊया धूक. हे असं आपल्या पाहुण्यांचा मुंबईवरून स्पेशल इला, ते का लावले कामाक. आता मी आम्ही दोघाच जण करतलो या कौल chiken fry, कारण का बाकीची सगळी ती घरात व्यस्त. लाईट पण नाही पावसामुळे आमच्या इकडे लाईटीची जरा गडबडच असतं जास्त करून. हे स्वच्छ धुवून घ्या.
होय होय होय.
नको.
स्वच्छ आहे ना?
हा तर म्हणजे आपला एक कौल तर स्वच्छ.
होय होय, आई म्हणतलीच कातो खराब करून टाकला, लाल लाल एकदम.
ए सावकाश पडशील.
मध्ये मी जाईल.
ए एवढं वर नको ठेवू, असू दे असू दे, चल ठेव.
कोण आलंय?
ओके असू दे. तर मंडळी एक तर कौल आमचं स्वच्छ धुवून झाला, स्वच्छ साबण लावलो आणि घासून पण घेतलं.
काटा खराब केला ह्या लोकांनी.
झाला काय धुवून?
नाही, पाठीच पाठी एकच हात मारेल ना,
अगं पाटी कशाला धुतेस, तिकडे काय आगत लागणार आहे.
तरी पण एक हात मारून घेते.
हम्म, चालेल. तर मंडळी बघू शकताय कौला तर आम्ही स्वच्छ धुवून घेतलं. तर चला जाऊया कौल chiken fry करू. चल बाबू पण आलाय आपला, ए चल. आणि हा असं आमचं घर, त्या साईडीक होतं जुना घर आणि हा आम्ही राहतो. जुन्या घराकडे काय जास्त कोण नसतात, कोणच नसतात तशी सहसा, कधीतरी आम्हीच जातो. कौला तर स्वच्छ धुवून ठेवलो. चिकन मॅरिनेट करूच्यासाठी आम्ही केळीचं पान तोडूक जातो आणि आमका कौल chiken fry हाय करूचा या चुलीवर आमच्या, कारण का कौलावर लावची चुलीवर म्हणा आम्ही हैसरच करतलो. तर चला ये प्रणाली, एवढा बस होता लागो, मोठं काढू.
थांब दोन मिनिटं थांब.
तर म्हणजे हे बघा ह्याच्यावर टेस्ट तर भारीच येतील या चिकना. चला जाऊया.
चल.
तर मंडळी बघू शकता आम्ही आता हे पहिल्यांदा चिकन धुतो. हे सगळे आप पाहुणे आहेत.
बर.
चिकन धुवून तर झालेला आपला, आता मॅरिनेट करून ठेवूया आणि कौला पण आणून ठेवूया. तापतीत तोपर्यंत गरम होतीत. म्हणजे बघा आम्ही मगाशी आणलेलो पान केळीचा, आता ह्याच्यावर टेस्ट वेगळीच येतं. तर चिकन पहिल्यांदा मॅरिनेट करून घेऊया. चिकन सगळं ह्याच्यावरच मॅरिनेट करून ठेवूया. तर पहिल्यांदा मीठ टाकूया जरा. हे लसूण नाही आणली,
नाही, आणते नंतर.
हा तोपर्यंत टाकूया. एवढं बस होईल ना. लाईट नसल्यामुळे जास्त काय दिसणार नाही एवढं क्लिअर.
हम्म.
थोडीशी हळद. हा आहे आपला मालवणी मसाला. मी ह्या वर्षी नवीनच बनवलो. पहिलीच टेस्ट बघूया कशी आहे. बस जास्त तिखट होईल नाही. थोडंसं यावर चिकन मसाला बघू शकताय. आणि सगळ्यात या नवीन डिशमध्ये आम्ही chiken fry मध्ये कोल्हापुरी ठेचा टाकतो, त्याने अजून टेस्ट भारी येते या. एवढं बस होईल बघा.
थोडं जास्त टाक. होय हो, कमी बस.
आताच टाकूया ना थोडंसं बेसन.
हम्म. बॅटर घट्ट व्हायसाठी.
काय
बॅटर घट्ट व्हायसाठी.
हा बेसन जास्त घट्ट होताला, फ्राय पण मस्त होताला, ज्याने करपाचं पण नाही. बस ना,
होय होय.
जवळ आहे ना दाखव. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आणि असं मॅरिनेट करून ठेवायचं. एकदम मस्त लाल लाल
कलर भारी आलाय बघ.
बघू शकताय म्हणजे एकदम कलर लाल आलाय. आमचं गावठीच मसाला. आणि याच्यात थोडंसं ना जरासं नावासाठी तेल टाकायचं, जेणे अजून तेल वगैरे टाकलं तर मस्त चव पण येते या.
जास्त नाही तेल यूज करायचं, कारण का चिकन अगोदरच तापल्यानंतर तेल भरपूर सुटतं. असंच दहा मिनिटं ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपण जाऊया आणि कौला घेऊन येऊया.
Koal fry.
हात धुऊया. हात स्वच्छ धुवू नाही तर बघा. माझ्या हातीतच हाती. तर या साईडीक आमचं घर असा आणि हे बघा आम्ही ह्या करतो. तर कौला तर यांका आणूक सांगले, दोन कौला आणलो, बघूया चुलीवर रवतात काय नाही ते आधी. बघा ठेवून बघा.
आधी एक ठेवून बघूया.
हा नाही ते एकावरच फ्राय करूया.
एकच आहे.
हम्म.
तुम्ही कढीपत्तो पण वापरू शकता, ज्यांना चव पण मस्त येता आणि वास पण मस्त येता.
चला ना, एकच आहे. दोन झालं तर आग नाही लागणार खालून तुला.
तर मित्रांनो हा बघा आमचा मॅरिनेट झालेला हा चिकन बराचसा बघा. त्याच्यावर थोडी आम्ही वासासाठी लसूण टाकतो, थोडी तेलात पण टाकतो, आला पेस्ट पण टाकलेलो आधी, आणि लसूण टेस्ट खूप जरा वेगळीच मस्त येते. चला तर आपला कौल पण तापलेला, जरा इकडे दाखव. त्याच्यावर जरासं तेल टाकूया. तेल बाहेर जाताला मला आधीच फोट ठेवूया. तेल तोपर्यंत तापला का आम्ही मस्त टाकूया थोडी. आमच्याकडे जास्त तर लाईटचं गोंधळ असतं, अजून लाईट काही येऊक नाही.
बोलायचं काय म्हणून आला आलेला.
टाकू का अजून तेल?
हो, तेल टाक.
कमी वाटतं ना?
हम्म.
ह्या साईडने जरा उंच करू का?
हम्म.
मांजर येते, मांजर येते.
मांजूर बघा.
हम्म.
तर म्हणजे पाऊस पण आता खूप चालू झालो हा. लाईट पण आता येईल या नुकतीच.
मांजर इथे बाबू हकल.
मांजर पण येईल आमची.
मांजर आली आमच्या.
बाबू हकल हकल.
ती बसली आहे का ना? मी असं बसून
हलवू नको.
इथेच ना.
लाईट आता पूर्ण आहे.
हम्म लाईट आली.
नको नको
टाकूया ना त्या साईडने जरा कमी झालं.
मंडई तेल तापल्यानंतर चिकन घेतलं फ्राय करू. बाहेर पाऊस पण भरपूर होतो आणि ह्या वातावरणात गरमागरम चिकन कौल फ्राय खाऊ खूप मजा येते.
तेल पूर्ण तापल्यानंतर टाकून घेऊ.
तुम्ही पण घराकडे ट्राय करून बघू शकताय कसा होता आता आणि खाऊन पण आनंद घेऊ शकताय.
बघ तिथून मांजर येते.
या साईड पापा लागते सगळं.
हलवू नको.
थोडीशी यावर तेल टाकू.
मंडई आपला कौल चिकन फ्राय तर तयार होता आणि त्यात ॲडिशनल आम्ही टाकलो लसूण, ज्यांना अजून फ्लेवर पण चांगलं येतलो.
बायलो नाही चालू करू ते.
बंद आहे.
ते साईडला करणार.
दादा लसूण.
लसूण टाकली.
हा कुठे आहे मित्रांनो? हे बघा, ही लसूण, लसूणचे पाकळे टाकावे कमीत कमी मस्त टेस्ट येतो. दाखव जरा दोन्ही पण जवळ जवळ. मांजरीला पण दाखव, मांजर पण आली आहे
ही मांजर आली आमची.
कौल chiken fry खायला.
ते तिकडे वाट बघते कधी तयार होते ते.
हा, साईडला पण आहे.
तिथे एक बघ, तिथे एक साईड बघा.
ती वाट बघते कधी तयार आहे तयार होते ते.
हा,
आणि ही बघा, ही इथे.
एवढ्या फास्ट काय करा.
हम्म, आता गरम झालं.
पप्पा तिथे बघूया बघूया.
दादा.
नाही अजून. त्या साईडला बघा आग असं काय. मांजर बघा काय काय. बाबू घरात जाणे बाहेर आणलं.
माणसं.
हा कपडा आण, कपडा.
काहीतरी पडतंय माझ्या डोक्यावरती.
पाणी पडणार काय नाही करू ते.
पाणी तसंच.
इथे मोबाईल आहे बघा, पाणी पडेल हा पप्पा.
मंडई चिकन तर फ्राय झाला एका साईडने, हाफ हाफ फ्राय झाला साधारण, बघू शकता. आणि गोल्डन ब्राऊन पण कलर इलो चिकन मस्त.
वास मस्त येतो आता.
हम्म.
बरं थोडं जास्त आग नाही.
दोन काटे आला होता इकडे खायचं बसायला.
थांबा घेते. तर म्हणजे आम्ही का वाड्यातच असतो का हळी होऊया.
दोन बाकी वाटे.
दोन बारकी बोलतात तरी ना.
हम्म.
मामता.
हे घे.
थोडंसं लाव.
हे चिकनच दाखवायचंय.
तुमकं पण दाखव. म्हणजे हाफ फ्राय झाला आपला.
झाली फ्राय आमची.
एक साइड तर फ्राय झाली आहे. तेल बाहेर पडतं का?
हो.
इकडे म्हणजे पण जवळ दाखव बघू फ्राय झाला. जवळ घे प्रणाली, जवळ घे. कमी झाला.
तर मंडळी पाऊस आता खूप जोरात चालू झालो असा आणि आपला चिकन पण दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय झाला आणि फायनली आमचा चिकन कौल फ्राय खाऊच्यासाठी रेडी असा.
दोन बाजूला जातो. हम्म.
तर तुम्ही पण खाऊ घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओत. चला धन्यवाद.
बघ झाला.